राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आपल्या पक्षावर आणि पक्षातील नेत्यांवर फार प्रेम करत असतात. याच प्रेमातून ते अनेक कृत्य करत असल्याचे कित्येक उदाहरण आपण यापूर्वी बघितले आहेत. मात्र असाच काहीसा एक प्रकार अकोला जिल्ह्यातून समोर आला आहे. हा प्रकार घडला आहे तो काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या बाबतचा. मात्र कार्यकर्त्यांच्या या कृतीमुळे नाना पटोले नव्या वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर झाले असे की काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे सोमवारी अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. जिल्ह्यातील वाडेगाव येथे एका कार्यक्रमासाठी ते आले होते. नाना पटोले यांचे चिखलाने माखलेले पाय एका कार्यकर्त्यानं धुतल्याचा प्रकार घडल्यानंतर या कृतीला राजकीय वर्तुळातून विरोध झाला नसता तरच नवल. एका कार्यकर्त्याकडून पाय धुण्याच्या कृतीमुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता असतानाच आता या संदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया आली आहे. नेते अशाच प्रकारे कार्यकर्त्यांना वापरून पाय धुवायला लावत असतील तर हे कृत्य निंदाजनक आहे. यातून पक्षाची कार्यकर्त्यांप्रती काय धारणा आहे हे या माध्यमातून दिसून येत असल्याची टीका अमोल मिटकरी यांनी केली आहे. पालखी सोहळ्याच्या निमित्ताने हा पहिल्यांदाच प्रकार पाहण्यात आला आहे. हा अतिशय संतापजनक प्रकार असून नेत्यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणे हा कार्यकर्त्यांचा एक प्रकारे अपमान आहे. नाना पटोलेंनी स्वतःला संत आणि कार्यकर्त्याला नोकर समजू नये अशी बोचरी टीकाही अमोल मिटकरी यांनी केली आहे.